बघा, आता जी मी पुढची लाईन गाणार आहे ना, ती तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यावर आहे, माझ्या पण, तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यावर आहे ही लाईन. कसे की कानिफनाथांना आमचं एवढंच सांगणं आहे काय की कपटी वैरी सोबत कधीच नसावे माझ्या कानिफनाथा. माणूस मळका असावा पण जळका नसावा. म्हणून कानिफनाथांना आपलं सांगणं काय, कपटी वैरी सोबत कधीच नसावे माझ्या कानिफनाथा. आणि एखाद्याचं जर नाव उंच लेवलला चाललं असेल ना, मोठं होत असेल ना, तर आपल्याच लोकांना पाहत नाही. म्हणून काय सांगायचंय, त्यांचा आमचा पाहून चांगला जीवन, आमचा पाहून चांगला जीवन, त्यांचं पोट दुखतंय आता. आमचे पाहून चांगले दिवस, त्यांचं पोट दुखतंय आता. हा. पण तशांचा विचार आपण करायचा नाही, नाथ बाबा बघून घेतील. म्हणून काय सांगायचंय, अरे वाईट करणाऱ्याला चिमट्याचा फटका देतोय, अरे वाईट करणाऱ्याला चिमट्याचा फटका देतोय, तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय, दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय, हे तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय, तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय, तुमच्या दर्शनाला हो तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय. अलख निरंजन आदेश. हॅलो, जोरदार.